मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता वाजले 11:30 आणि घरची भरपूर कामं करून भरपूर कटाळा आलाय आणि आता सध्या गुरु घेऊन आलोय. गुमघाम झाला काय तेव्हा ती बारकं वासरू रानाने पळतं निबार हाणलंय आता. त्या आईला मला म्हणले हा मालकाची पार पुढं हाणतोय तरी वाटण हाणतोय तरी वार रानातच पळतंय. जरा झपकं लावलेत म्हणता पाच सहा गारच, पण काय नियमाने चालावे सर. हा अशी दशा करायची म्हणलं कसं काय अवघड हवा ज्याने चाटती. हे बी लय चॅप्टर आहे. ह्याला बी झपकीत असतो मी, सगळे झपकीत असतो बारे बारे. नाटकं केले की झपवायचं. आलोय मित्रांनो अशा पद्धतीने वर, सगळं जेवण फेवण केलं खटाखट टकाटकमध्ये आणि आता आलोय वर. भरपूर कटाळा आलाय. आता गुरं कॅनलच्या वर लागल्याशिवाय लावल्याशिवाय काय बसायला जमायचं नाही. गुरं एकदा कॅनलच्या वर लावतो मस्तपैकी आणि मग निवांत झाला गडी एक नंबरमध्ये. आबाला <clears throat> लय कुठं राव घरचं ज्वारी झाली निमी आपली भरणं, निम्म राहिले आता. निम्म बघू उद्या घ्यायला येईल, नाही तर परवा घ्यायला येईल. कांद्यावर जोडले आता, बघ कसं होतंय तसं. घरचं भरपूर नियोजन चाललंय. खांदे खांदी होतंय. जवारी सगळे पावसाने गणून गेले आज, सगळी घाण आहे सगळी. तरी औषध मारल्यामुळे गावात एवढं तेवढं जळलंय, नाही तर लय घाण वाटतंय. काय सांगायचं तुम्हाला. हो, असा विषय आहे मित्रांनो. मस्तपैकी गुरं लागले रांकीला चरायला आता इथं पाण्याच्या कडेला. हळूहळू हळूहळू दापीत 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 जातो वर आता. सगळ्यांनाच आपापली कामं राहते, त्यामुळे राडा होतोय मित्रांनो. असा विषय आहे. आमच्या आका आहे तिकडे पलीकडे थोडी महाग बिल्डिंगच्या कोपऱ्यावर. तर ती शेरड जलनान काकी भिजत तिथं वाटतं काहीतरी पेरले त्यांनी राजमाग काहीतरी ते भिजवतात आहे. सगळ्यांचंच आहे आपापलं आपापला काहीतरी धंदा चालू आहे सगळ्यांचाच. ऊन लागले चांगलं पडायला, मरणाचं ऊन पडते, चपा चपा ऊन लागते. काय सांगा तुम्हाला म्हणलं दावा तुम्हाला गडी काय करतोय. गाडी चांगली दशा उठली 8 वाजल्यापासून, काय सांगायसारखं नाही. 5 वाजता तशीच आहे, 5 5:30 वाजता हे आणून बांधीस तरच मग तिथनं पुढं गडी निवान झाला म्हणायचं. तवर गडी निवान नाही काय नाही, तवर गाड्याचा बघा, फाईट कामं चालू आहेत, बंदच नाही. काल तर, काल असेल बहुतेक, कालच का बरं? हा, कालच. काल तर दुपार झाली ती व्हिडिओ काढायला, 1:30 वाजली होती. आज केलाय लवकरच चालू. काही पिशवीच आणि कुठं ना थांबा, कॅमेरा इकडं तिकडं झालं तरी घ्या समजून. एक हात ताटकाळा, एक हातात तिकडे पिशवी घ्यावं लागते. बाकीचा नाही काय विषय मित्रांनो. हेच चाललंय. पाणी फिनी मस्तपैकी बिल्डिंगीत, बिल्डिंगीत तर काचासारखंच पाणी तळं दिसतं. बिल्डिंग डायरेक्ट काच दिसून. तुम्हाला बघायचं का, तो दिसतोय का तळ? नाद करते काय मध्ये पाणी बिल्डिंग. गुरं चालल्यात पुढं डिगे डिगे, आता मी चाललो त्यांच्या मागे. असं आहे, सकाळ सकाळ घरची काम आहेत मित्रांनो, बाकीचं नाही काही. हीच रोजचा धंदा, उठर चिंदान रोज धंदा, रोज तीच धंदा. काय तिथनं जाऊन तिथं घुसलंय आता. लई आडमुठ गुरं आहेत का. नाही दापल्या होय. ही कशी खात्यान माणसाला, इतकी बेकार आहेत. हाय. कुठं चाललेत बा इकडे आतमध्ये बाय. ह्यांच्या कसं कसं करा धंदा सांगा बरं तुम्ही. इथं खाली गेले की म्हणजे परत मला बी काढा येऊ ना. नासकीत गुरं निवड धंदा करावा लागतं ते. आणले बघा वर आता. असं करावं लागते मित्रांनो काम धामजाममध्ये. आणि 6 मिनिटाचाच काढतो व्हिडिओ. हात गेलाय ताटकून, हात लागलाय पाखरायला. तुम्हाला तर दावलं. आणि बघू आता सायंकाळचा भाग कवा बनिना होते तेव्हा बनितो, काय अडचण नाही. तुम्हाला दावण्यासाठी दादा हजीर आहे, काय अडचण नाही. जे आहे ते खरं दावायचा प्रयत्न आहे. खरं टिकतं, खोटं कधी टिकत नाही. त्यामुळे आपण सगळं दावित असतो आपल्या जीवनात. नाद करते काय म्हणजे. चल परत चलो. हो का, असं गँग आहे आपला. झालाय 6 मिनिटाचा व्हिडिओ मित्रांनो. आता मी करतो एंड. आपण भेटू डायरेक्ट सायंकाळच्या भागात. चला, bye bye, tata, good day.